काय चाललंय रायगड जिल्ह्यात? कधी होणार महिला सुरक्षित? ज्या रायगडामध्ये छत्रपतींनी स्वराज्य निर्मिती केली त्याच रायगडामध्ये महिलांवर अत्याचार होतो आणि त्यांचे खून केले जातात. पहिली घटना घडते बेलापूरमध्ये सौ अक्षता म्हात्रे या ताईवर. मंदिरात तीन पुजारी मिळून बलात्कार करतात आणि तिला दगडाने टेचून तिचा खून करून तिला फेकून देतात. ती ताई सासरी भांडण चालू असल्यामुळे मंदिरात शांतता मिळेल म्हणून मंदिरात जाते व तिच्यावर अतिप्रसंग केला जातो. म्हणजे महिला मंदिरातही सुरक्षित नाहीत का, असा प्रश्न निर्माण होतो. अक्षता म्हात्रेचा प्रसंग ताजा असतानाच दुसरा प्रसंग घडतो, तो म्हणजे उरणमध्ये बावीस वर्षीय तरुणी कुमारी यशस्वी शिंदे हिची निर्घृण हत्या केली जाते. कारण काय, तर दोन हजार एकोणीस साली दाऊद शेख नावाच्या मुलाने तिला प्रपोज केलं असतं. ती त्याला नाही बोलते आणि घरच्यांना सांगून त्याला चोप देते आणि पोलीस एफ आय आर नोंद करते. त्याचाच बदला तो तब्बल पाच वर्षांनी ती कामावरून घरी परत येत असताना तिचा अपहरण करून तिचा खून करून तिचे केस, स्तन, हातपाय कापून उरणमधील एका पेट्रोल पंपाच्या मागे टाकून देतो. उरणमधील यशस्वी शिंदे हिच्या खुनावरून वातावरण चिघळले असताना दुसऱ्याच दिवशी आणखी एक घटना घडते. कुमारी श्रद्धा भोईर तिच्यावर क्रूरतेने हल्ला केला जातो. पनवेल तालुक्यातील नावे गावातील श्रद्धा भोईर ही आपल्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत असताना प्रीतम म्हात्रे या तरुणाने एकतर्फी प्रेमातून चोवीस वर्षीय श्रद्धा हिच्या पाठीमागून येऊन रॉड डोक्यात घातली. सदर तरुणी ही गंभीररित्या जखमी असून रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार चालू आहेत. या तिन्ही घटनांमधून महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटनेमुळे समाजात महिलांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. महिलांना स्वतंत्रपणे फिरण्याची आणि कामं करण्याची मुभा असावी, परंतु त्याचबरोबर त्यांच्या सुरक्षेचीही पुरेशी व्यवस्था असणे गरजेचे आहे. लाडक्या बहिणीला महिन्याला पंधराशे रुपये देण्याऐवजी तुमची बहीण, मुलगी आणि आई कशी सुरक्षित राहील याकडे प्रशासनाने लक्ष दिलं तर बरं होईल. छत्रपतींनी आपल्या स्वराज्यात एका महिलेवर एका व्यक्तीकडून अत्याचार केला गेला म्हणून त्याचे हातपाय आणि मुंडके छाटले होते. त्याच राज्यात असा महिलांवर अत्याचार होत आहे आणि प्रशासन आणि न्यायव्यवस्था मात्र डोळ्यावर पट्टी बांधून बसली आहे. अशा नराधमांवर का कठोरपणे कारवाई केली जात नाही? का नराधमांना खुले सोडले जात आहे? का प्रशासन शांत आहे?